आमच्या रत्नागिरी जिल्ह्यातल्या ऐतिहासिक ठिकाणांना भेट द्यायचा आजचा दुसरा दिवस. खेडपासून सुरू झालेला आमचा प्रवास दाभोळ मार्गे दापोलीवरून हर्णे बंदरापर्यंत झाला होता. आत्तापर्यंतच्या या प्रवासात एक लेणी समूह, चार पुरातन मंदिरे, दोन समुद्रकिनारे व पाच किल्ले पाहण्याचा योग आम्हाला आला. आजच्या दुसऱ्या दिवशी आम्ही हर्णे बंदर आणि त्याच्या बाजूला असलेले चार गड पाहून आता पुढील प्रवासाला निघालो. चला तर मग माझ्यासोबत रत्नागिरी जिल्ह्याच्या आमच्या या ऐतिहासिक भ्रमंतीला.
La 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 la. Ek Unaad Divas, Ek Unaad Divas.
Harne बंदर व त्याच्या बाजूला असलेले चार गड पाहून आम्ही आमच्या या उन्हाळ दिवसाच्या पुढील भटकंतीला निघालो. वाटेत हर्णे गावात असलेले समुद्राच्या काठावरील श्री राम मंदिर खूप छान दिसत होते. हर्णे गाव मागे पडले आणि आम्ही निघालो ते केळशीच्या श्री महालक्ष्मीच्या दर्शनाला. हर्णे बंदरापासून साधारण 24 किलोमीटर अंतरावर असलेले केळशी हे प्रसिद्ध आहे ते निसर्ग सौंदर्यासोबत तेथील महालक्ष्मीच्या मंदिरामुळे व शिवकालीन याकूब बाबाच्या दर्ग्यामुळे. गावाबाहेर शांत परिसरात असलेले हे केळशीचे महालक्ष्मी मंदिर. केळशी गावच्या लोकांची या महालक्ष्मीवर अपार श्रद्धा आहे. गावाप्रमाणे संपूर्ण तालुक्यावर देवीचा वरदहस्त आहे असे ते मानतात. मंदिराच्या आवारात प्रवेश करताच तेथील शांतता मनाला भावते. मंदिराच्या आवारात हनुमान व गणपतीचे मंदिर आहे. या मंदिराला वर दोन घुमट आहेत आणि हे घुमट उभे नसून गोल आहेत. पूर्वी परकीयांच्या हाती सत्ता असताना येथे स्वारी होऊ नये म्हणून लांबून मशीद भासेल यासाठी मंदिराचे गोल घुमट तयार करण्यात आले असावेत, पण आतील मंदिराचा घुमट मात्र उभा आहे. या मंदिराला तीन दरवाजे असून सभोवती विस्तीर्ण जागा आहे.
मंदिरात प्रवेश करून आम्ही देवीचे दर्शन घेतले. मंदिरामध्ये श्री सोमेश्वर, श्री क्षेत्रपाल व श्री महालक्ष्मीची स्वयंभू मूर्ती आहे. या स्वयंभू मूर्तीमागची आख्यायिका अशी की एक शेतकरी जमीन नांगरत असताना नांगराचा फाळ अडकला व फाळ अडकलेल्या ठिकाणी लाल रक्तासारखे पाणी येऊ लागले. त्या शेतकऱ्याने तेथे उत्खनन केले असता श्री महालक्ष्मीची स्वयंभू मूर्ती दिसली. पुढे लक्ष्मण लागू नावाच्या ब्राह्मणाने देवीचे अतिशय सुंदर असे हे मंदिर उभारले. महालक्ष्मी मंदिराला भेट देऊन आता आम्ही निघालो ते कासवांच्या गावाला, अर्थात वेळासला. केळशीपासून 27 किलोमीटर अंतरावर असलेल्या वेळासला जाण्यासाठी तेथील खाडीला संपूर्ण वळसा घालून जावे लागते. रस्ताही थोडा खराब असल्यामुळे या प्रवासाला वेळ लागतो, पण साधारण 1 तासात आपण वेळासला पोचू शकतो. वेळास प्रसिद्ध आहे ते येथील ऑलिव्ह रिडले कासवाच्या प्रजननासाठी. संध्याकाळ होत आली होती व कासवांचा प्रजननाचा काळ होता, त्यामुळे येथे संवर्धन केलेल्या कासवांना समुद्रात सोडण्यासाठी सकाळ व संध्याकाळ आयोजन केले जाते. आजची आमची वस्ती येथे असल्यामुळे आम्ही आमची राहण्याची व्यवस्था केली आणि समुद्राकडे निघालो. कोकणातला प्रमुख उत्सव म्हणजे शिमगा. या उत्सवात देवाची मानाची पालखी गावोगाव वाजत गाजत जाते. आम्हाला ही वाजत गाजत जाणारी पालखी पाहायला मिळाली.
भाऊनी काढली का
चालू आहे, चालू आहे.
व्हिडिओ करायची होती.
ये
त्यांची मराठी चौघांची चार
गोप्रो दे, गोप्रो, गोप्रो दे, गोप्रो.
आत्ता आम्ही समुद्राकडे निघालो ते येथे जन्मलेल्या नवजात कासवांच्या समुद्राकडे होणाऱ्या प्रवासाचा सोहळा पाहण्यासाठी. फार पूर्वीपासून या किनाऱ्यावर समुद्री कासवे साधारण दिवाळीनंतर अंडी घालण्यासाठी वाळूवर यायची. मादी अंडी घालून गेल्यावर स्थानिक लोक व किनाऱ्यावर फिरणारे कोल्हे, कुत्रे ती अंडी खायची. इसवी सन 2002मध्ये चिपळूणमधील सह्याद्री निसर्ग मित्र यांनी त्यांचे संवर्धन व संरक्षण करण्याचे ठरवले व तेथील लोकांना याचे महत्त्व पटवून देऊन या कामामध्ये संशोधन करण्यास सुरुवात केली. प्रत्येक गावामध्ये स्थानिक माणसे नेमून संरक्षित जाळ्या उभारून या कामाला सुरुवात झाली. इसवी सन 2006मध्ये पहिला कासव महोत्सव वेळास या गावात सुरू झाला. वनविभागाच्या साह्याने प्रत्येक किनाऱ्यावर एक किंवा दोन माणसे नेमून त्यांना अंडी गोळा करणे, संरक्षित जाळी उभी करणे, पिलांना सुरक्षित पाण्यात सोडणे यासाठी त्या कालावधीत मानधन देण्यास सुरुवात केली. स्थानिक लोकसहभागातून समुद्री कासवांचे संरक्षण, संवर्धन असा वेळासचा देशातला पहिला उपक्रम ठरला. अंड्यातून बाहेर आलेल्या नवजात कासवांना एका घमेल्यात घेऊन किनाऱ्यावर आणले जाते. या महोत्सवासाठी आलेल्या पर्यटकांच्या समक्ष एक एक कासव वाळूवर सोडले जाते आणि मग सुरू होतो या कासवांचा समुद्राकडे जाण्याचा प्रवास. लहान बालकाप्रमाणे दुडूदुडू धावत कासव समुद्राच्या दिशेने निघते आणि बघता बघता समुद्राच्या पाण्यात गुडूप होते आणि येथून त्यांचा समुद्रातला पुढील जीवनप्रवास सुरू होतो. संध्याकाळच्या मावळत्या सूर्याच्या साक्षीने हा जीवनप्रवास आम्ही अनुभवला आणि काही वेळ या समुद्र किनाऱ्यावर बसून आम्ही आमच्या आजच्या प्रवासाचा शीण घालवला.
वेळास गावात आमच्या तिसऱ्या दिवसाची सकाळ उजाडली. वेळास रत्नागिरी जिल्ह्यातील मंडणगड तालुक्यातील एक छोटेसे टुमदार कोकणी गाव. हे गाव विविध कारणांमुळे प्रसिद्ध आहे. मराठेशाहीच्या अखेरच्या पर्वात शर्थीने पेशवाई राखण्याचा प्रयत्न करणाऱ्या नाना फडणवीसांचं हे मूळ गाव. नाना फडणवीसांचं मूळ घर जिथे होते तिथे आता फक्त चौथरा शिल्लक आहे व नाना फडणवीसांचा अर्धपुतळा येथे बसवलेला आपल्याला पाहायला मिळतो. वेळास बीच बरोबर या परिसरात पाहण्यासारखी अनेक ठिकाणं आहेत. गावातच लक्ष्मीचं पुरातन मंदिर आणि एक पुरातन श्री भैरी रामेश्वराचं मंदिर आहे. याच मंदिराला भेट देऊन आम्ही आमच्या तिसऱ्या दिवसाची सुरुवात केली. मंदिर पाहताक्षणी मंदिराचे पुरातनत्व आपल्याला जाणवते. मंदिराच्या प्रांगणात प्रवेश करताच आपल्याला उजवीकडे दोन दीपमाळा, उघड्यावर असलेला नंदी व शिवलिंग पाहायला मिळते. या मंदिरांच्या प्रांगणात दोन मंदिरे आहेत. पहिले मंदिर हे ग्रामदेवतेचे आहे. यामध्ये काळेश्री, बापदेव व जोगेश्वरीच्या मूर्ती असून एक शिवलिंगही येथे पाहायला मिळते. दुसरे मंदिर हे भैरी रामेश्वराचे असून मंदिराच्या प्रांगणात नंदीची मूर्ती आहे. ही मूर्ती खूप पुरातन आहे. कोनाड्यात गणपतीची मूर्ती असून गाभाऱ्यात सुबक शिवलिंग आहे.
आजच्या आमच्या प्रवासाची सुरुवात ही वेळासच्या श्री भैरी रामेश्वराच्या दर्शनाने करून आम्ही वेळासला निरोप दिला व आमच्या पुढील उन्हाळ भटकंतीला निघालो. आमचा हा प्रवास आपल्याला आवडला असल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढील उन्हाळ दिवसाच्या उन्हाळ भटकंतीला. जय भवानी, जय शिवराय.